शेतकरी बांधवांनो, आज आपण आंबेगाव, तालुका देवणी, जिल्हा लातूर या गावी असून प्रक्षेत्र शेतकरी महेश रबशेटे यांच्या शेतामध्ये असून ड्रॅगनची बाग अतिशय चांगली गेलेली आहे, पाहू शकता. या ठिकाणी त्यांनी जवळपास सहा एकर सोयाबीन टोकन केलेलं आहे. त्यामध्ये अतिशय गवत झालेले असून त्यांनी एच टी पी फवारणीच्या माध्यमातून तण नियंत्रण करत आहेत. प्रत्यक्ष जाणून घेऊया ते कशा प्रकारे तण नियंत्रण करणार आहेत. ॲपल बोर ची लागवड ते करणार आहेत. दोन हजार रोपे या ठिकाणी त्यांनी आणलेले आहेत. क्षेत्र म्हणजे शेतसुद्धा त्यांनी तयार केलेले असून ॲपल बोर लागवड केल्याच्या नंतर आपण व्हिडिओ करणार आहोत. तत्पूर्वी तण नियंत्रण कशा प्रकारे करत आहेत ते पाहूया. नमस्कार महेशराव.
नमस्कार सर.
अं, अतिशय तण दिसत आहे सोयाबीनमध्ये. अं, चार सोयाबीन आणि एक तूर टोकन पद्धतीने केलेलं आहे काय?
टोकन
हा, सोयाबीनचं वाण कोणतं आहे?
सोयाबीन एम ए सातशे पंचवीस.
मोठे एम ए यू एस सातशे पंचवीस. आणि तुरीचं वाण कोणतं आहे महेश?
गोदावरी.
गोदावरी. तर अं, तणनाशकाची फवारणी होत आहे ना?
हो, तणनाशक फवारणी.
हा, तर औषध कोण कोणतं आहे तणनाशकासाठी घेतले, थोडं सांगाल का आम्हाला?
इमिजा हायपर प्लस सरगा सुपर.
इमेजा थायपर प्लस सरगा सुपर. कसं घेतलेलं आहे प्रमाण?
अं, ही पाचशे अं, एक दीड अं, एकरी त्या दोन पाचशे लिटर पाण्यामध्ये दीड दीड लिटर सरगा, अं, अर्धा लिटर सरगा सुपर आणि दीड लिटर इमेजा हायपर.
दीड लिटर इमेजा थायपर आणि अर्धा लिटर तरगा सुपर.
आणि दोन लिटर अर्धा लिटर सरगा सुपर.
किती लिटर पाण्यामध्ये? पाचशे.
पाचशे पाचशे.
ही एच टी पी फवारणी चालू आहे. अशा रीतीने आपण पाहू शकता महेश अ, रपशेटे आंबेगाव सोयाबीन तूर टोकन प्लॉटमध्ये फवारणी करत आहेत. अ, कितीचा बेड आहे, किती ह्याचा?
साडेतीन फुटाचा बेड आहे. साडेतीन फुटावर अं, दोन ओळी सोयाबीनचं टोकन.
साडेतीन फुटाचा साडेतीन फुटाचा बेड आहे.
हां.
आणि कसं कसं टोकन केलेलं आहे?
सहा इंचाला दोन दाणे.
सहा इंचाला दोन दाणे.
हम्म.
आणि तूर कसं केलेली आहे?
तूर सहा इंचाला दोन दाणे, पण आता विरळी पडून अं, एकच अं, झाड ठेवायचं तुरीचं.
किती लागलेलं आहे बियाणे? किती एकरचा शेत प्लॉट आहे हा इथला?
आपला सगळा साडेचार एकर अं, साडेपाच एकराचा प्लॉट आहे.
बर, हा क किती लागलेलं आहे बियाणं साडेपाच एकरला?
अं, एक, अं, दहा पन्नास पन्नास पंचावन्न किलो सोयाबीन लागलेलं आहे आणि अं, तूर लागलेले एक अं, दहा किलो.
बर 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 म्हणजे निश्चितच बियाण्याची बचत झालेली आहे.
हा, बियाण्याची बचत.
ठीक आहे. यानंतर जेव्हा हा प्लॉट अतिशय चांगला होईल तेव्हा आपण व्हिडिओ अपलोड करूया. तोपर्यंत महेशराव धन्यवाद.
धन्यवाद सर.